धुक्यामध्ये सूर्य कसा चंद्रासारखा दिसतो, पौर्णिमेच्या चंद्रासारखा. आता इथे बोट आहे, त्या बोटीने आम्हाला पलीकडे जायचं आहे, कारण हा पाण्याचा फुगवटा आहे सगळा, त्यामुळे रस्ते बंद असतात. मग त्या फुगवट्यातून गेलं तर चालतं, मेन मैयाच्या पात्रातनं नाही जायचं.
अभी तो कम हो गया होगा सब आने जाने प्रवासी लोग का.
नहीं, चलते ना महाराज जी.
चलते?
हाँ, चलते ना.
गांव वाले चलते?
नहीं, गांव वाले तो बहुत कम, ये परकम वाले चलते हैं.
इधर तो बहुत कम दिखा है रास्ते पे.
इधर उधर रोड से ज्यादा निकल जाते हैं ना महाराज जी.
वही वही, अभी वही थे.
हाँ.
पहले ज्यादा चलते थे.
पहले बहुत.
त्यातून काही दिसत नाही. त्या लोकांना फक्त माहिती आहे कुठे जायचं. विमलेश्वर ते मेथी तलाई आम्हाला असंच बोटीने प्रवास करायचा आहे, रेवा सागर संगमावरती. त्याची छोटीशी झलक आहे ही.
सर्प गरुड असतील किंवा मासे खाणारे पक्षी. सकाळी सकाळी प्रवास आमचा छान जंगल झाडीमधून चाललाय. ऊन नसतं, ताजी हवा, त्यामुळे चालायला कंटाळा येत नाही. 7-8 किलोमीटरवर कसरावद आहे. मध्ये दोन गावं येतील. शेतात काम करत असतात लोक, त्यांना रस्ता विचारू शकतो. काही दोन फिटले रस्ते तर. आणि बहुतेक ठिकाणी काहीतरी केशरी पांढरं काहीतरी कापड कोपऱ्यावर लावून ठेवलेलं असतं की कुठे वळायचं म्हणून, त्यामुळे तसा काही त्रास होत नाही, मजा येते.
Narmade har.
Narmade har. निंबूची खूप झाडं लावली आहेत आणि निंबू तोडून आता विक्रीसाठी पाठवतात. Narmade har. Narmade har. नींबू पीछे से मैया आ रही है, उसको देना. Narmade har. पेरूच्या बागा आहेत. साधू लोक जटा वाढवलेले किती कमी साधनामध्ये परिक्रमा करत असतात. ओढणे का और बिछाने का, ते खांद्यावर घेतलं की आपोआप त्याचं वस्त्र पण तयार होतं उभीसाठी. सामान अजिबात जास्त नाही. आमच्यासारखे आपले गधे सगळं सामान पाठीवर घेऊन चाललेत. खूप शिकण्यासारखं असतं मिनिमम रिक्वायरमेंट्स. केळीची रोपं लावली आहेत आणि ठिबक सिंचननी असतं पाणी त्यांना. आता हे रस्त्याचं काम चालू आहे. ते न चप्पल न घालणाऱ्यांना खूप कठीण जातं चालायला, टोचत राहते ती बजरी म्हणतात, खडी. इकडे कुठले तरी नाला नदी काहीतरी आहे जी मैयाला जाऊन भेटत असते, किंवा मैयाचं फुगवट्याचं पाणी पण असतं त्यात घुसलेलं. पाण्याचा प्रवाह इतका वाढला आहे की विहीर पण पाण्याच्या खाली गेली आहे. आता आमचा प्रवास या ब्रिजवरून पुढे जाणार. कोणती तरी नदी आहे ती, नाव विचारता येईल पुढे गेल्यानंतर.
शेताचा भाग पण पाण्यात बुडलाय. तिकडे लांब कुठेतरी मैया आहे. आम्ही चाललो होतो रस्त्यात, एकांनी आम्हाला चहा पाणी घेण्यासाठी त्यांच्या घरी बोलावलंय.
आपको थोड़ी चीनी डाल दूँ ना?
हाँ, चलेगा. नहीं डालेंगे तो भी चलेगा.
डाल देते हैं.
इकडचे शेतकरी असतात. कापसाचं पीक काढून त्यांनी ठेवले. टोमॅटोंची शेती. शिवर बांधलेले असतात ते वजनाने पडू नयेत म्हणून. वेल. कोणी जाऊ नये आतमध्ये म्हणून असे काटेरी झाडं लावलेली असतात. इकडे एक रिसॉर्ट टाईप काहीतरी आहे. आता 4 किलोमीटरवर बडवानी येईल. तिथल्या आश्रमात आता आम्ही मुक्काम करणार आहे रात्रीचा. त्यानंतर ऑफिशियल शूलपाणीमध्ये एंट्री होते बडवानीच्या पुढे. श्री सिद्धेश्वर हनुमान मंदिर, राजघाट रोड, बडवानी. बडवानीच्या आश्रमात आम्ही येऊन पोचलो. आम्ही भोजन प्रसाद घेऊ आता आणि तेच मुक्काम करू. Narmade har, Narmade har, Narmade har, Narmade har, Narmade Narmade har, Narmade har. असा आश्रम आहे एकंदरीत. इकडे रसोई आहे, चप्पल स्टँड.
Ram Hare Ram Ram Ram
Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
वडवाचा आश्रम खूपच मोठा आहे आणि अतिशय शिस्तप्रिय आहे. सगळ्यांना त्यांनी अतिशय लाईनीने सगळ्या सूचना देऊन जेवायला पाठवलं आणि सगळ्यांनी थाळी धुण्याची पण सिस्टीम ती चेक करतात, स्वच्छ आहे की नाही झालेली धुतल्यानंतर. आणि मुलांना चॉकलेट देऊ नका वगैरे सगळ्या प्रकारची माहिती सांगितली, आव्हान केलं. खूप छान वाटलं मला इथे. सगळ्यांच्या आता पंक्ती झालेल्या आहेत, थोडेसेच लोक उरलेत. आमची सगळ्यांची जेवणं झाली. इकडे पाकशाला जेवणसुद्धा सगळं अतिशय टेस्टी होतं आणि पुन्हा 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 विचारत होते. अगदी स्वीट डिश नारळाची बर्फीसुद्धा परत परत येऊन विचारत होते, अजून पाहिजे का म्हणून. खूप आतिथ्यशील वाटलं, चांगलं वाटलं, भावना चांगल्या आहेत.